नमस्कार मित्रांनो, majhigrampanchayat.com या संकेतस्थळावर आज आपण बघूया की ठराव कसा तयार करायचा ते. मित्रांनो, त्यासाठी सुरुवातीला आपण गुगल क्रोम ब्राउझरवरून majhigrampanchayat.com या संकेतस्थळावर लॉग इन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपला युजर नेम आणि पासवर्ड त्यामध्ये टाकायचा आहे. युजर नेम पासवर्ड टाकल्यानंतर आपण लॉग इन होऊ शकतो. जर आपण रजिस्ट्रेशन केलं नसेल तर आपण रजिस्ट्रेशन करून आपला युजर नेम पासवर्ड मिळवू शकतो आणि त्यानंतर लॉग इन करू शकतो. लॉग इन केल्यानंतर आपल्याला या प्रकारची स्क्रीन दिसेल. त्यानंतर आपण इथे मेनूमध्ये क्लिक करून नोटीस व ठराव हा जो मेनू आहे यामध्ये आपल्याला सब मेनू दिसतो, ठराव तयार करा, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशी स्क्रीन दिसेल, त्यामध्ये ठराव लिहा. आता आपल्याला माहीत आहे मित्रांनो की आपल्याला मासिक मीटिंग, ग्रामसभा, महिला सभा यामध्ये आपण विविध विषय घेत असतो, ठराव घेत असतो. त्या ठरावाच्या नकला पुढील कार्यवाहीसाठी आपल्याला वरिष्ठ कार्यालयात सादर कराव्या लागतात. बऱ्याचदा ते आपल्याला हाताने लिहून द्यावं लागतात, त्यामध्ये खूप वेळ जातो आणि ते काम किचकट होऊन जातं. तर अगदी कमी वेळेमध्ये आणि छापील स्वरूपात आपल्या ग्रामपंचायतीच्या नावासहित आणि सगळ्या माहितीसहित आपण ठराव अगदी कमी कालावधीत या ठिकाणी तयार करू शकतो. त्यासाठी आपल्याला यावर आपण बघूया की आपण आता ठराव कसा तयार करायचा ते. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायत निवडायची आहे. आपण जी या दोन ग्रामपंचायतीची नोंदणी केलेली आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसतील. त्यापैकी आपण एक ग्रामपंचायत निवडूया. सभेचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये आपल्याला सभेचे प्रकार दिसतील आणि ज्या सभेचा आपल्याला ठराव तयार करायचा आहे ती सभा आपण सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी आपण सर्वसाधारण ग्रामसभा सिलेक्ट करूया. त्यानंतर सभेचे ठिकाण, मास्टरमध्ये आपण जे सभेचे ठिकाण नोंदणी केले आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. त्यापैकी आपण एक जे ठिकाण आहे ते आपण निवडायचं आहे. त्यानंतर सभेचा दिनांक, आपली ज्या तारखेला सभा होती तो दिनांक या ठिकाणी निवडायचा आहे. सभेचे विषय, मित्रांनो या ठिकाणी आपल्याला विषय दिसत आहे. हे जे विषय आहेत तर आपण मास्टरमध्ये जे नोंदणी केलेले आहेत ते विषय या ठिकाणी आपल्याला दिसतील. समजा एखादा विषय या ठिकाणी नसेल जो आपल्याला पाहिजे तर आपण काय करायचं की सुरुवातीला मास्टरमध्ये तो विषय टाकून घ्यायचा आणि त्यानंतरच ठराव तयार करायचा, जेणेकरून तो विषय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आता आपल्याला आपण यातला एक विषय निवडूया. त्यानंतर विषय क्रमांक, आपण विषय क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर सभेचा काळ, म्हणजे सभा आपली सकाळी होती, दुपारी होती किंवा सायंकाळी होती, जो काही वेळ असेल आपण तो ठरवायचा आहे. त्यानंतर सभेची वेळ, आपली सभेची आपल्याला इथं बघायला मिळते की वेगवेगळ्या प्रकारच्या वेळा आपल्या इथं आहेत. त्यानुसार आपण आपली जी सभेची वेळ आहे ती निवडायची आहे.
ठराव क्रमांक, आपला जो ठराव क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर इथं सूचक आणि अनुमोदक असं आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अनुमोदक लिहायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला दिसतं की ठरावाचा मुख्य भाग म्हणजे आपण जो ठरावाचा जो मसुदा आहे आपला तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तर आपण हा दोन प्रकारे टाकू शकतो. एक तर आपण इथे टाईप करून टाकू शकतो आपल्याला जो पाहिजे, किंवा दुसरा एक जो मार्ग आहे तर आपण दुसऱ्या ठिकाणी ठराव कुठेतरी ठरावाचा मुख्य भाग सुरुवातीला लिहून ठेवायचा आणि तो कॉपी करून पेस्ट या ठिकाणी करू शकतो. जसं की आता आपण समजा हा ठरावाचा मसुदा इथे एक मी लिहून ठेवलेला आहे, तुम्हाला तो पेस्ट करून दाखवतो. जो ठरावाचा मुख्य भाग आहे तो आपण दुसरीकडून कॉपी करून अशा पद्धतीने पेस्ट करूसुद्धा शकतो. म्हणजे यामध्ये आपला जो ठरावाचा मसुदा आपण जो लिहित असतो किंवा जी चर्चा झालेली आहे ती या ठिकाणी आपण लिहित असतो. तसंच आपल्याला समजा त्यात काही एडिट करायचं असलं तर आपण त्यानुसार टाकूसुद्धा शकतो किंवा कमीसुद्धा करू शकतो. या पद्धतीने आपण टाईप करूनसुद्धा हे करू शकतो किंवा आपण असं मसुदा आधी तयार करून या ठिकाणी कॉपी पेस्ट करू शकतो. ज्यावेळेस आपण पुढे जा म्हणू तर त्यावेळेस आपल्याला आपला ठराव जो आपला ठरावाचा जो नमुना आहे प्रोसिडिंगचा त्यामध्ये तयार झालेला दिसेल. या ठिकाणी आपण जेव्हा पुढे एक बटन दिसेल आपल्याला खाली प्रिंट म्हणून, या प्रिंट बटनावर ज्यावेळेस आपण क्लिक करू तर त्यावेळेस आपला ठरावाचा नमुना या पद्धतीने आपल्याला तयार झालेला दिसेल. या ठिकाणी PDF या बटनावर क्लिक करून आपण आपले याची PDF तयार करू शकतो. या ठिकाणी आपण त्या ठरावाला नाव देऊ शकतो. आणि या ठिकाणी सेव्ह बटनावर क्लिक केल्यानंतर तो आपला ठराव आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल. तो आपण आपल्या गॅलरीमध्ये जाऊन बघू शकतो. ज्यावेळेस आपण त्याला ओपन करू तो PDFमध्ये आपल्याला दिसेल इथे.
अशा पद्धतीने आपला हा ठराव तयार झालेला आहे. यामध्ये सगळा जो ठरावाचा जे नमुना आहे त्या नमुन्यामध्ये आणि आपण जी माहिती भरली त्यानुसार आपला हा ठराव या ठिकाणी तयार झालेला आहे. आपण याची प्रिंट काढू शकतो किंवा हा ईमेलवर, व्हॉट्सॲपवर सुद्धा सेंड करू शकतो, जेणेकरून त्याची प्रिंट आपल्याला सहजपणे काढता येऊ शकेल. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला अगदी सहज आणि कमी वेळेमध्ये आपण आपला ठराव तयार करू शकतो. अगदी बसल्या बसल्या मोबाईलवर सुद्धा आपण तो ठराव तयार करू शकतो. धन्यवाद मित्रांनो.